काय बात आहे, लयच नटायलात बाबा आरशासमोर. कुठं निघलात?
लग्नाला.
कुणाच्या लग्नाला? फुकटचं नुसतं गिळायला जातेत बाई हे माणूस, आणि मला घेऊन जात नाही. एकटं एकटं खावं लागतंय काय? मग बायको काय आलाय, बायकोला घेऊन जायचं.
अरे मग तुला नाही ना बोलवलं आकांक्षा लग्नाला.
बोलीला नसतंय तरी एका संग किती जण येतात तुम्हाला बघत नाहीत का लग्नात लोकांच्या?
मी लय ऋषीचा माणूस आहे आकांक्षा, तुला बोलवलं नाही त्याच्यामुळे मी एकटाच चाललोय. जास्त नाही का दोघं एवढं एवढं खाऊन येऊ.
मग मला बोलिलं नाही ना, मग तुम्ही बी नाही जायचं. काय जायचंय? ऋषीचे आहेत ना तुम्ही.
अरे मग घरी खिचडी केलीस तेवढंच लग्नात तुला माहिती आहे थोडंफार शिलकं फिलकं असतंय खायला, देतो खाऊन.
काय नाही न ग, आपलं खिचडी खायचं आणि लोकांच्या लग्नाला तरी काय खायचं हो? जाऊ दे,
खिचडी न काय बुवा, तूच काय खिचडी, मी जातो आणि शिलकं खाऊन येतो.
तुम्हाला म्हणते ना मी, मग मला पण घेऊन चला की हो.
नाही नाही तुला नाही.
ले असं जेवायला काय बाय बाय ले.
जामून फिरून लय ओके बाबा.
चला व मला बी घेऊन.
नग.
आता इतकं नटून खटून बसलात, मग मला पाचच मिनिटं लागतात नटायला.
नट मग नट.
आवरू का मग मी बी? आपण दोघं बी खाऊ टोपला भरभर.
हा आवर आवर.
हां जाऊन द्या मग, नंतर व्हिडिओ काढू आपण अजून.
हा.